उद्धव ठाकरे जेव्हापासून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवरून त्यांना खाली खेचण्यात आलं तेव्हापासूनच महाराष्ट्राच्या जनतेमध्ये उद्धव ठाकरे हे पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हायला हवे ही अशी भावना निर्माण झाली आहे. आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, त्यामुळं बहुतेक महाराष्ट्राच्या लोकांची पसंती ही एक नंबरवर उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावे असं आहे. आताच उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा झाला. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा अशी उद्धव ठाकरे यांची मागणी होती. मात्र निवडणुकापूर्वी जर का आपण मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला, एका पक्षाचा जर उमेदवार जाहीर केला तर बाकीचे दोन पक्षाचे कार्यकर्ते हे नाराज होतील. त्यामुळं मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हा निवडणूक झाल्यानंतर आपण जाहीर करू असं काँग्रेसने सांगितलंय. मात्र हे सांगत असतानाच उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसला काही गोष्टी ठणकावलेल्या आहेत. तुम्हाला देशाचं राजकारण करायचं आहे, महाराष्ट्राच्या बाजूला असणाऱ्या कर्नाटकमध्ये तुमचा मुख्यमंत्री आहे, राजस्थानमध्ये तुमचा मुख्यमंत्री मागच्या पाच वर्षामध्ये होता, तर छत्तीसगडमध्ये सुद्धा होता. त्यामुळं ज्या राज्यामध्ये प्रादेशिक पक्ष आहेत त्या राज्यामध्ये प्रादेशिक पक्षाचाच मुख्यमंत्री व्हायला हवा, कारण तुम्हाला देशाच्या राजकारण करण्यासाठी प्रादेशिक पक्षांची गरज आहे. त्यातच यावेळेसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यामुळं भाजपचा पराभव झाला आहे आणि उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यामध्ये भाजपला खाली खेचण्यामध्ये प्रादेशिक पक्ष म्हणजे समाजवादी पार्टी आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना या पक्षामुळेच भाजप खाली आलेला आहे. त्यामुळं प्रादेशिक पक्ष ज्या ठिकाणी चांगले आहेत त्या ठिकाणी त्यांचाच मुख्यमंत्री व्हायला हवा असं उद्धव ठाकरे यांनी ठणकावलंय. त्यामुळंच उद्धव ठाकरे यांचं म्हणणं काँग्रेसला पटलं असल्याची चर्चा असून उद्धव ठाकरे म्हणतील तोच म- महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार होणार आहे. फक्त निवडणुकीपूर्वी जाहीर न करता विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीची सत्ता येण्याचे जे संकेत मिळत आहेत त्यावरून निकालानंतरच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार हा जाहीर होईल. मात्र तो उद्धव ठाकरे असतील असंच एकूणच सध्या जोरदार चर्चा सुरू असून जर उद्धव ठाकरे हे जर मुख्यमंत्रीपदी बसले नाहीत तर मुख्यमंत्री पदाचा उमेदवार द्यायचा कोण हे ठरवण्याचे सगळे अधिकार हे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनाच देण्यात आलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये काँग्रेसऐवजी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शरद पवार यांचा राष्ट्रवादी या दोनपैकी एका पक्षाचाच मुख्यमंत्री होणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे.